झुलेलाल जयंती हा सिंधी समाजाचा एक प्रमुख सण आहे, जो चेटीचंड म्हणूनही ओळखला जातो. हा सण हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वितीया तिथीला साजरा केला जातो. झुलेलाल यांना सिंधी समाजाचे इष्टदेव मानले जाते आणि त्यांना वरुण देवतेचा अवतार मानले जाते. असे मानले जाते की झुलेलाल यांनी सिंधी समाजाला अत्याचारी राजा मिरखशहाच्या जुलमापासून वाचवले होते. झुलेलाल यांनी लोकांमध्ये एकता निर्माण केली आणि त्यांना सत्य आणि धार्मिक सहिष्णुतेचा मार्ग दाखवला. त्यांच्या कृपेने सिंधी समाज सुरक्षित राहिला आणि त्यांची श्रद्धा अधिक दृढ झाली. झुलेलाल जयंतीच्या दिवशी सिंधी समाज मोठ्या भक्तिभावाने झुलेलालांची पूजा करतो. सत्संग, भजन, कीर्तन आणि शोभायात्रांचे आयोजन करून भक्त त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. अनेक ठिकाणी झुलेलालांची प्रतिमा जलयात्रेद्वारे नदी किंवा समुद्रात विसर्जित केली जाते. घराघरात आणि मंदिरांमध्ये दीपप्रज्वलन, प्रसाद वाटप आणि सामूहिक प्रार्थना केली जाते. या दिवशी लोक एकमेकांना शुभेच्छा देतात आणि गोडधोड पदार्थ बनवून आनंद साजरा करतात. सिंधी समाज या दिवशी पारंपरिक पोशाख परिधान करून आनंदोत्सव साजरा करतो. झुलेलाल यांचे मुख्य प्रतीक म्हणजे त्यांचा लाल रंगाचा झेंडा आणि मासा, जो जीवन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या सणानिमित्ताने झूल झूल लाल आणि आयो लाल झूलेलाल माखन मारो असे जयघोष केले जातात. या सणादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी विशेषत सिंधी समाजातील लोक नवीन व्यवसाय आणि शुभ कार्यांची सुरुवात करतात. झुलेलाल जयंती हा सिंधी संस्कृती आणि परंपरांचे जतन करणारा दिवस मानला जातो. जगभरातील सिंधी समुदाय हा सण मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करतो. हा दिवस श्रद्धा, भक्ती, समाजातील एकता आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. झुलेलाल जयंती हा फक्त सण नसून सिंधी संस्कृतीचा अभिमान आणि परंपरांचा वारसा दर्शवणारा दिवस आहे.